परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने KOLHAPUR जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तेत आल्यापासून असे प्रकार वाढले असून अमित शहा यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, परभणी प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले आहे.
बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि बाबासाहेबांच्यामुळे सभागृह चालत असताना लोकसभेच्या सभागृहामध्ये अमित शहा, पूर्वीचे तडीपार गृहमंत्री, सरळ सरळ बाबासाहेबांचा अवमान करतात. आंबेडकर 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 असा जप करण्यापेक्षा देवाचा धावा केला असता तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती झाली असती, हे सांगणाऱ्या अमित शहांना आमचं मत असं आहे, पहिल्यांदा त्याने देवाचा धावा करून स्वर्गात जावावं आणि स्वर्गात येऊन परत आम्हाला सांगावं स्वर्ग कसा असावा, त्याच्यावर आमचा विश्वास बसेल. आम्ही स्वर्ग पाहिलेला नाही, आम्ही बाबासाहेब पाहिलेला आहे. बाबासाहेबांचा विचार आम्हाला महत्वाचा आहे, बाबासाहेबांची घटना महत्वाची आहे. त्या घटनेचा बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या अमित शहाचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलिसाच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला असताना सरळ सरळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथचा मृत्यू हा पोलिसाच्या मारहाणीमध्ये झालाच नाही. हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत, दिशाभूल करणारे मुख्यमंत्री आहेत, पोलिसांना पाठीशी घालणारे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्याचाही निषेध करावा तेवढा थोडा आहे. त्या अमित शहाचा आणि त्या देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसचा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मोर्चा काढतो.
यावेळी राज्य उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, संभाजी पाटोळे, प्रकाश साठे, बळवंतराव माने, सुभाष साठे, बच्चन कांबळे, विकास अवघडे, बबन शिंदे, अजितसिंह राजपूत, महेंद्र देवकुळे, कबीर चव्हाण, विशाल तिराळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.